बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मराठवाडा आणि विदर्भात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. या नुकसानीच्या पाहणीनंतर आता राज्य सरकारने शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. राज्य सरकारने आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत शेतकऱ्यांसाठी पीक नुकसान भरपाई जाहीर केली आहे. खरीप 2025 मधील पिकांच्या नुकसानीसाठी 2215 कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. मदत आणि पुनर्वसन विभागाने याबाबतचा शासन निर्णय आजच जाहीर केला असून ही रक्कम आजपासून वितरित केली जाणार आहे. गेल्या काही दिवसांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. यामध्ये मराठवाड्यासह विदर्भातील शेतकरी सर्वाधिक बाधित झाले होते. सरकारने केलेल्या पंचनाम्यानुसार एकूण 31,64,000 शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाल्याचं समोर आलंय. या शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी सरकारने तातडीने पावलं उचलली आहेत. पिकांच्या नुकसानीमुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले होते. अशा परिस्थितीत त्यांना दिलासा देण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतला आहे. जाहीर झालेली मदत आजच वितरित केली जाणार असून यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानीची भरपाई मिळण्यास मदत होईल. मराठवाड्यासह राज्यातील ज्या ज्या भागांमध्ये अतिवृष्टी झाली आहे त्या सर्व भागातील शेतकऱ्यांचा या मदतीमध्ये समावेश करण्यात आला असून जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत अतिवृष्टीने नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे होते, त्याकरिता ही मदत असणार आहे.
मराठवाड्यात सध्या भीषण पूर परिस्थिती निर्माण झाल्याने उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या सर्व सामाजिक कार्यक्रम रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. पूरग्रस्त भागातील नागरिकांना मदत व बचाव कार्याला सर्वोच्च प्राधान्य देण्यात येईल अशी स्पष्ट भूमिका त्यांनी घेतली आहे. याआधी नियोजित असलेले कार्यक्रम आता पुढे ढकलण्यात आले असून या क्षेत्रातील परिस्थितीवर लक्ष केंद्रित करण्यासाठी स्वतः तातडीने मराठवाड्यात पोहोचणार आहेत. तर दुसरीकडे खासदार सुनेत्रा पवार यांनी देखील सर्व पदाधिकाऱ्यांना भावनिक आवाहन करत पूरग्रस्त नागरिकांना मदत करण्याचे आवाहन केले आहे. अजित पवार प्रत्यक्ष परिस्थितीचा आढावा घेतील आणि पूरग्रस्त जिल्ह्यामध्ये त्वरित व प्रभावी मदत उपाययोजना राबवण्यात येतील याचीही त्यांनी खात्री दिली आहे. सध्या राज्य प्रशासनाचे संपूर्ण लक्ष मराठवाड्यातील जनतेवर केंद्रित असून अजित पवार स्वतः मदत व बचाव कार्याचे नेतृत्व आणि देखरेख करतील. याआधी खडकवास येथे 24 सप्टेंबर रोजी नियोजित जनसंवाद कार्यक्रम आणि 25 सप्टेंबर रोजी होणारा राष्ट्रवादी परिवार मिलन कार्यक्रम रद्द करण्यात आला आहे. या कार्यक्रमाच्या नव्या तारखा लवकरच जाहीर केल्या जाणार आहेत अशी माहिती उपमुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाकडून देण्यात आली आहे. मराठवाड्यातील पूरग्रस्त भागात सध्या नागरिकांची सुरक्षितता सुनिश्चित करणे, पाण्याखाली गेलेले घर आणि रस्त्याचे नुकसान पाहणे तसेच अन्न, औषधे आणि प्राथमिक गरजा तातडीने उपलब्ध करणे या सर्व कामकाजासाठी प्रशासन सतत कार्यरत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार या कार्यात प्रत्यक्ष सहभागी होऊन पूरग्रस्त नागरिकांना मदत करण्यास पुढाकार घेत आहेत.
राज्यभरात पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या या निर्णयामुळे प्रशासन व स्थानिक प्रशासनाचे कार्य अधिक गतिमान होईल. तसेच नागरिकांना जलद मदत मिळण्याची शक्यता वाढेल. मराठवाड्यातील जनता प्रशासनाकडून तत्काळ मदत मिळण्याची अपेक्षा व्यक्त करत आहे.
राज्यात गेल्या काही दिवसांमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे शेती, जनावरे आणि जनजीवन यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये पिके जमीनदोस्त झाली असून शेतकऱ्यांच्या संसारावर संकट ओढावलं आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी सरकारकडे ठोस मागणी केली आहे. नैसर्गिक आपत्ती म्हणून या संकटाकडे पाहून शेतकऱ्यांना तातडीची आणि दीर्घकालीन मदत द्यावी, पंचनामे करताना शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन वास्तव पाहणी केली जावी, अशी त्यांनी आग्रही भूमिका मांडली आहे. या संदर्भात शरद पवार म्हणाले की मराठवाडा आणि विदर्भासारख्या कमी पाऊस पडणाऱ्या भागांमध्ये यंदा अतिवृष्टी झाल्याने परिस्थिती बिकट झाली आहे. सोयाबीन हे शेतकऱ्यांचं प्रमुख आधार पीक असून या पिकाची वाढ सुरळीत झाली होती. मात्र सलग 5 दिवस वाफ्यात पाणी साचल्यानं मोठ्या प्रमाणात पिके कुजून गेली आहेत. काही भागांमध्ये कापूस आणि इतर खरीप पिकेही उद्ध्वस्त झाली आहेत. या परिस्थितीत शेतकऱ्यांच्या हातात काहीही उत्पन्न आलेलं नाही. आपण दुष्काळ पाहिला, पण अशी अतिवृष्टी याआधी कधीच पाहिली नव्हती, असंही ते म्हणाले. त्यामुळे पिकांच्या नुकसानीबरोबरच शेतकरी कुटुंबांची आर्थिक घडी विस्कळीत झाली आहे. सोलापूर, लातूर, धाराशिव, जालना, परभणी आणि नगर जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. अशावेळी राज्य आणि केंद्र सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देण्याची जबाबदारी बजावली पाहिजे, असं पवारांनी ठामपणे नमूद केलं आहे. केंद्र सरकारकडे नैसर्गिक आपत्तीतील मदतीची योजना आहे, त्याचा लाभ घेऊन राज्य सरकारने तातडीने पंचनामे करावेत आणि मदत वितरित करावी, अशी मागणी त्यांनी केली आहे. पिकं, जनावरे आणि जमीन अशा तिन्ही आघाड्यांवर झालेलं नुकसान लक्षात घेऊन व्यापक मदत योजना राबवण्याची आवश्यकता आहे, असं पवारांनी अधोरेखित केलं.
गेल्या काही दिवसात राज्यात मुसळधार पावसाने हाहाकार माजवला आहे. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रासह अनेक भागांमध्ये शेतजमिनी पाण्याखाली गेल्याने शेती पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. परिणामी शेतकरी आर्थिक संकटात सापडले असून नुकसान भरपाईसाठी सरकारकडे मागणी होत आहे. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत मिळेल असे आश्वासन दिले आहे. मात्र या पार्श्वभूमीवर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केला आहे. वडेट्टीवार म्हणाले की राज्यातील जवळपास 34 लाख हेक्टर शेती उद्ध्वस्त झाली आहे. सरकार निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनानुसार मदत करणार की नवा GR काढून शेतकऱ्यांची फसवणूक करणार, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. पीक विमा योजनेवर टीका करताना ते म्हणाले की शेतकऱ्यांकडून पैसे घेऊन सरकारने विम्याचे सोंग केले, मात्र अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान या योजनेत बसतच नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना प्रत्यक्षात काही मिळणारच नाही. इतका नतभ्रष्टपणा आम्ही यापूर्वी पाहिलेला नसल्याचेही त्यांनी म्हटले आहे.
शेतकऱ्यांना दिलासा म्हणून सरकारने हेक्टरी 50,000 रुपयाची मदत द्यावी, अशी मागणी वडेट्टीवार यांनी केली आहे. ते म्हणाले की ढगफुटीसारखा पाऊस दररोज पडत आहे. 16 ऑक्टोबरपर्यंत पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. अशा परिस्थितीत शेतकरी वाचणार नाही. सरकार 2 हेक्टरपर्यंत 13,000 रुपयाची मदत देण्याची भाषा करते, पण त्याने शेतकऱ्यांचे प्रश्न सुटणार नाहीत. त्यामुळे किमान हेक्टरी 50,000 रुपये मदत आणि त्याचबरोबर कर्जमाफी करणे गरजेचे आहे. सरकारने दिवाळीपर्यंत मदत मिळेल असे सांगितले असले तरी शेतकऱ्यांची तातडीची गरज लक्षात घेता हे अपुरे असल्याचे वडेट्टीवार म्हणाले. शेतात काहीच उरलेले नाही, शेतकरी हवालदिल झाला आहे. त्यामुळे केवळ निवडणुकीपूर्वीची आश्वासने न देता ठोस मदत देणे हीच खरी गरज असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. पूर्व नुकसान भरपाई देणे शक्य नसले तरी कर्जमाफी आणि जास्तीत जास्त आर्थिक मदत देऊन शेतकऱ्यांना उभारी देण्याची जबाबदारी सरकारवर आहे, असेही ते म्हणाले.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ओल्या दुष्काळाचे निकष बाजूला ठेवून अतिवृष्टीमुळे संकटात सापडलेल्या मराठवाड्यातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्याचं आवाहन केलंय. सरकारने स्वतःच्या जाहिरातबाजीवर पैसा उधळण्यापेक्षा आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदतीचा हात द्यावा, असंही ते यासंबंधी फडणवीसांना टोला हाणताना म्हणाले. खासदार संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांची एक प्रतिक्रिया पोस्ट केली आहे. त्यात उद्धव ठाकरे म्हणतात, सध्या मराठवाड्यात सुरू असलेल्या अतिवृष्टीचे वैशिष्ट्य म्हणजे आजपर्यंत दुष्काळग्रस्त समजल्या जाणाऱ्या बीड, लातूर, धाराशिव, जालना, संभाजीनगर, नांदेड, परभणी अशा जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांचे पीक पाण्यात गेलं आहे. मराठवाड्यातला शेतकरी बेसावध होता. इतक्या वर्षांपासून कधीही ढगफुटी, अतिवृष्टी त्यांना पाहिलेली नाही. नाही म्हणाला काही वर्षांपूर्वी धाराशिव भागात एकदा गारपीट झाली होती, पण आता लाखो हेक्टर जमीन खरवडून निघाली आहे आणि खरीप पिकं डोळ्यादेखत पाण्यात गेली आहेत. महाविकास आघाडी सरकार सत्तेत आलं त्या काळात दुष्काळ परिस्थिती, अतिवृष्टी, चक्रीवादळ यासारख्या आपत्तीने शेतकरी अक्षरशः रडवलेला होता. पण तेव्हा देखील केंद्राने कोणतीही मदत केली नाही. अतिशय तुटपुंजी मदत दिली. शेती AIच्या मदतीने करा असा सल्लाही शेतकऱ्यांना सरकार देत असतं. पण अशी नैसर्गिक आपत्ती येऊनही महायुती सरकारचे मंत्री आणि अधिकारी तिकडे मंत्रालयात बसून ऑनलाईन सल्ले देत आहेत. उद्धव ठाकरे म्हणाले, एकही मंत्री बांधावर फिरकलेला नाही. मराठवाड्याला सापत्नक वागणूक दिली जाते असं हेलिकॉप्टरने सुद्धा पूर परिस्थितीची पाहणी करायला CM आणि DCMना वेळ नाही. नुसते मंत्रालयातल्या आपत्ती व्यवस्थापन कक्षात जाऊन टीव्ही समोर पाहणी करण्याचं नाटक सुरू आहे आणि टेबल न्यूज तयार करणं सुरू आहे. आजची कॅबिनेट रद्द करून पूर्णपणे मराठवाड्यातल्या अतिवृष्टी संदर्भातला आढावा घ्यायला पाहिजे होता. जमीन वाहून गेल्याने रब्बी धोक्यात आली आहे. गुरेढोरे वाहून गेलेत, रस्ते वाहून गेलेत. मराठवाड्यात शेतीला जो फटका बसला आहे त्यातून ते कसे सावरणार?
संपूर्ण मराठवाडा मुसळधार पावसाने जवळजवळ पाण्याखाली गेला आहे. मराठवाड्यासह सोलापूर आणि राज्यातील अनेक भागात पावसाने कहर माजवला आहे. ओला दुष्काळ जाहीर करावा अशी परिस्थिती आहे. राज्याचे मुख्यमंत्री ठाण्यात रेल्वेचे उद्घाटन, राजकीय भाषण, राजकीय आखणी करत आहेत. इतर मंत्री देखील यातच अडकले आहेत. पण यातून बाहेर पडून मुख्यमंत्री आणि सरकारने पुढील काही काळ फक्त मराठवाड्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जिथे जिथे अतिवृष्टीमुळे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे तिथे तिथे विशेष लक्ष देण्याची गरज आहे, असे उबाठाचे खासदार संजय राऊत यांनी म्हटले आहे. उबाठाचे खासदार संजय राऊत म्हणाले की मनसे उबाठाच्या जागा वाटपाची चर्चा होत असेल किंवा झाली असेल तर ती सांगण्यासाठी हे व्यासपीठ नाही. सगळी प्रक्रिया पूर्ण झाल्यावर सांगितले जाते. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये अत्यंत चांगला संवाद सुरू आहे. संजय राऊत म्हणाले की केंद्र सरकारने मराठवाडा हा देशाचा भाग आहे हे समजून खूप मोठी मदत करणं गरजेचं आहे. पंजाबमध्ये पूर आला आहे, तिथली सुद्धा परिस्थिती मराठवाड्यासारखीच आहे. पंजाबसारख्या राज्याला केंद्र सरकारने अत्यंत तुटपुंजी मदत दिली आहे. अशी संकटं आल्यावर केवळ गुजरातला जास्त मदत मिळते ही लोकभावना आहे. आम्ही सुद्धा देशाचे घटक आहोत आणि पंतप्रधान आमचेच आहेत असे आम्ही मानतो. मराठवाडा देशासाठी निजामाविरोधात लढलेला एक असा भाग आहे, त्याला तुम्ही नाकारू शकत नाही. राज्यावर 9,000 कोटींचे कर्ज झाले आहे, त्यामुळे राज्य सरकार शेतकऱ्यांना किती मदत करण्यात पुरे पडेल माहिती नाही, म्हणून ही केंद्राची जबाबदारी आहे असे म्हणत राज्य सरकारवर निशाणा साधला आहे. संजय राऊत म्हणाले की मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेतला पाहिजे, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, काही शाळा घरे वाहून गेली आहेत त्यांची व्यवस्था झाली पाहिजे, अशा अनेक गोष्टी आहेत. यात सर्व पक्षांच्या लोकांना एकत्र घेणं, निर्णय घेणं गरजेचं आहे. नाहीतर यात सुद्धा सरकार राजकारण करेल याची मला जास्त चिंता वाटत आहे, असेही राऊतांनी म्हटले आहे.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा मुलगा दिवसाकाठी तब्बल 144 कोटी रुपयांनी श्रीमंत होत असल्याचा दावा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला आहे. गडकरींनी काही दिवसांपूर्वी माझ्या बुद्धीची किंमत प्रत्येक महिन्याला 200 कोटी रुपये असल्याचं विधान केलं होतं. त्यांच्या या विधानाचा दाखला देत दमानिया यांनी गडकरी स्वतःला फारच कमी लेखत असल्याचा त्यांचा चिमटाही काढला आहे. नितीन गडकरी यांचे सुपुत्र निखिल गडकरी यांनी Ceyane Agro Industries and Infrastructure Limited नामक कंपनी आहे. या कंपनीच्या शेअर्सची किंमत दररोज मोठ्या प्रमाणात वाढत आहे. अवघ्या 1.5 महिन्यांमध्ये या कंपनीच्या शेअर्समध्ये जवळपास चौपट वाढ झाली आहे. या पार्श्वभूमीवर अंजली दमानिया यांनी कंपनीच्या शेअर्सची किंमत, प्रवर्तकांकडे असलेले एकूण शेअर्स यासंबंधीचं गणित मांडून गडकरींचा मुलगा दिवसाला 144 कोटींनी श्रीमंत होत असल्याचा दावा केलाय.
नितीन गडकरींनी काही दिवसांपूर्वीच माझ्या बुद्धीचं मूल्य प्रत्येक महिन्याला 200 कोटी रुपये इतकं आहे असं विधान केलं होतं. अंजली दमानिया त्यांच्या या विधानाचा दाखला देत आपल्या पोस्टमध्ये म्हणाल्या, गडकरी स्वतःला फारच कमी लेखत आहेत. त्यांचा मुलगा दर दिवसाला 144 कोटी रुपये कमावतोय. गडकरी म्हणतात की त्यांना पैशांची गरज नाही, कारण त्यांच्याकडे पुरेसे पैसे आहेत. ते म्हणतात की त्यांच्या मेंदूचं मूल्य दर महिन्याला 200 कोटी रुपयेपेक्षा जास्त आहे. खरं तर त्यांनी स्वतःला खूप कमी लेखलं आहे, कारण गडकरींचे सुपुत्र हे दररोज 144 कोटी रुपयांनी श्रीमंत होत आहेत. आपल्याला माहीत आहे की गडकरींच्या मुलांची सियान ॲग्रो नामक कंपनी आहे. 25 जून रोजी सियान ॲग्रोने 1,89,38,121 रुपयांचं प्रमोटर होल्डिंग शेअर्स होतं. या शेअरच्या किमतीत आज 76 रुपयांची वाढ झाली आहे. म्हणजेच एका दिवसात 143.92 कोटी रुपये त्यांनी कमावले. निखिल आणि सारंग गडकरी दिवसाला इतके पैसे कमवत आहेत असं दमानिया म्हणाल्या.
आज हिंदू नाही तर बळीराजा खतरे में है. अशा परिस्थितीत आता पंचनाम्याचा हट्ट न धरता आजच्या कॅबिनेट बैठकीत ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी केली आहे. तसेच शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 50,000 रुपये मदतीची घोषणा करा अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. या संदर्भात आमदार रोहित पवार यांनी सोशल मीडियावरील पोस्टच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्याची मागणी रोहित पवार यांनी केली आहे. जाती धर्मात वाद करण्यापेक्षा हिंदू, मुस्लिम, OBC, SSC, ST या सर्वच समाजाचे शेतकरी अडचणीत असल्याचेही त्यांनी म्हटले आहे. रोहित पवार यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटले की अतिवृष्टीने राज्यात भयावह परिस्थिती निर्माण झाल्याने मायबाप सरकारला सांगायचंय, आज जाती धर्मात वाद करण्यापेक्षा हिंदू, मुस्लिम, OBC, SSC, ST या सर्वच समाजाचे शेतकरी अडचणीत आहेत. म्हणूनच राजकारण बाजूला ठेवून माणुसकी धर्माला आणि महाराष्ट्र धर्माला जागून शेतकऱ्याला तातडीने मदत करण्याची नितांत गरज आहे. आधी अवकाळी आणि आता अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं अक्षरशः कंबरडं मोडलंय. शेतीचं झालेलं नुकसान बघितलं तर शेतकऱ्यांना निकषापेक्षा कितीतरी जास्त मदत करण्याची गरज आहे. आज हिंदू नाही तर बळीराजा खतरे में है. अशा परिस्थितीत आता पंचनाम्याचा हट्ट न धरता आजच्या कॅबिनेट बैठकीत ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 50,000 रुपये मदतीची घोषणा करा आणि हीच योग्य वेळ असल्याने कर्जमाफीही जाहीर करा, ही आक्रोश करणाऱ्या बळीराजाच्या वतीने कळकळीची विनंती.